Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाची परंडा तालुका आढावा बैठक सोमवारी सत्तावीस तारखेला दुपारी शिवसेना संपर्क कार्यालयात उत्साहात पार पडली. यावेळी पक्ष संघटनेच्या बांधणीवर आणि निवडणूक रणनीतीवर चर्चा करण्यात आली. शिवसेना विभागीय सचिव अशोक पटवर्धन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थिती लावली. उपस्थित प्रमुख नेत्यांनी सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी महायुतीतील निर्णयावर सूचक भाष्य केले. महायुती सरकार माजी आरोग्यमंत्री तथा परंडा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर तानाजी सावंत आणि वरचे नेतेगण महायुतीचा जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल. फक्त एकच होते, कुस्ती करतात आणि पाठीमागून चिमटा घेतात. आजपर्यंत इतिहास आहे, ज्यावेळी शिवसेना पक्ष म्हणून युती करते त्यावेळेस असं घडलंय, असे सावंत यांनी स्पष्टपणे म्हटलंय. या अनुभवामुळे इथला प्रत्येक कार्यकर्ता आणि शिलेदार आपला गट जिंकण्यासाठी सज्ज आहे, फक्त त्याला दगाफटका होऊ नये याची काळजी आहे, अशी तळमळ त्यांनी व्यक्त केली. सावंत यांनी यावेळी पक्षाकडे एक महत्त्वाची विनंती केली. या नगर परिषदेवर भगवा फडकवण्याची जबाबदारी सर्व मावळ्यांवर द्यावी एवढी विनंती करतो. प्रत्येकाला न्याय मिळेल असे धोरण पक्षाने ठरवावे, अशी मागणी त्यांनी केली. त्यांच्या या वक्तव्यावरून महायुतीतील जागा वाटप आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी मिळण्याबाबतची अपेक्षा त्यांनी बोलून दाखवली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येतील तसतसे परंड्यात महायुतीतील जागा वाटप आणि निर्णयाकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहणार आहे. या बैठकीला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंके, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख गौतम लटके, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, शिवसेना कार्याध्यक्ष जयदेव गोफणे, शहर प्रमुख बाळासाहेब गायकवाड, युवा शहर प्रमुख वैभव पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विजयकुमार बनसोडे, ढगपिंपरीचे माजी सरपंच अशोक गरड, वाजिद दखणी, युवा नेते शरीफ तांबोळी, माजी नगरसेवक संजय घाडगे, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, बब्बू जिनेरी, सतीश मेहर, समीर पठाण, लोणीचे विनोद शिंदे, बालाजी नेटके यांच्यासह आदी जण उपस्थित होते.
सताम काम करा.
वरच्या महायुतीचं सरकार आहे. आम्ही आमच्याकडं कुठंही मिठाचा खडा पडू देणार नाही. जे या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माजी मंत्री तानाजीराव सावंतसाहेब असतील, वरचे सगळे तुम्ही नेतेगण असाल, जो तुम्ही सगळेजण जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल, तसं आम्ही काम करू. फक्त एकच होतं येतं, दोस्ती करतेत आणि मागणं खंजीर खुपसते. आजपर्यंतचा इतिहास आहे परंडा, ज्या ज्या वेळेस शिवसेना पक्ष म्हणून सगळ्यांनी युती केली त्या त्यावेळेस असंच झालं. त्याच्यामुळं इथला कार्यकर्ता, इथला प्रत्येक शिलेदार हा आपला आपला गट जिंकण्यासाठी एकदम सज्ज आहे, तयार आहे. फक्त त्याला दगाफटका होऊ नये याची काळजी नेत्यांनी घ्यावी. या नगरपालिकेवरती कसा भगवा फडकवायचा ही जबाबदारी ह्या सगळ्या मावळ्यावरती द्यावी, एवढीच विनंती आज आम्ही तुमच्याकडे करतो. आणि माझ्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं प्रत्येकाला न्याय मिळेल असंच पक्षानं हे धोरण ठरवावं, एवढीच विनंती आपल्याकडे करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.